नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचा डिप्लोमा झाल्यानंतर Direct Second Year B.Pharmला ॲडमिशन घेत आहेत, तर Direct Second Year B.Pharmच्या रजिस्ट्रेशन आणि फॉर्म फिलिंगसाठी आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. रजिस्ट्रेशनसाठी आता लास्ट डेट असणार आहे 18/7/2025, अर्थात 18 जुलै 2025 ही रजिस्ट्रेशन आणि फॉर्म भरण्यासाठी लास्ट डेट आहे. आणि तुमचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे, मग ती ई स्क्रुटिनी असो किंवा फिजिकल स्क्रुटिनी, तर तुम्हाला 19 जुलै 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा डाऊट आहे की त्यांचे अनेक डॉक्युमेंट अवेलेबल नाही आहेत. खास करून डिप्लोमाला ॲडमिशन घेताना त्यांना कास्ट व्हॅलिडिटी लागत नसते, त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांची कास्ट व्हॅलिडिटी अवेलेबल नाही आहे, त्यांच्याकडं रिसिप्ट अवेलेबल आहे किंवा अनेकांची रिसिप्ट देखील अवेलेबल नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आत्ता सध्या जी दिलेली मुदत आहे त्यामध्ये जे डॉक्युमेंट तुमच्याकडे अवेलेबल आहेत त्या बेसिसवरती फॉर्म भरून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. फॉर्म भरून झाल्यानंतर जर ज्याच्याकडे रिसिप्ट असेल त्यांना CAP Round 4पर्यंत ओरिजिनल डॉक्युमेंट देण्यासाठी मुदत दिली जाईल. आणि जो ग्रीव्हियन्स पिरियड असतो, अर्थात आता फॉर्म भरल्यानंतर प्रोव्हिजनल Merit List येते आणि प्रोव्हिजनल Merit List 22 तारखेला येणार आहे, 22 जुलैला. त्यानंतर 23 जुलै ते 25 जुलैच्या दरम्यान ग्रीव्हियन्स पिरियड आहे. या दरम्यान तुम्ही तुमचं नाव, मार्क्स, कास्ट कॅटेगरी यामध्ये काही चुका असतील किंवा तुमचे राहिलेले कागदपत्र काय आले असतील तर ते देऊन तुम्ही त्या ठिकाणी तुमचा फॉर्म जो आहे तो करेक्शन्स करून घेऊ शकता. जर तुम्ही रिसिप्ट दिली तर तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट देण्यासाठी मुदत ही CAP Round 4पर्यंत आहे. ठीक आहे. आत्ता फक्त तुम्ही दिलेली जी मुदत आहे त्या दरम्यानच्या काळात तुमचा फॉर्म हा कन्फर्म करून व्हेरीफाय करून घेणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा मुदतवाढ होईल का, तर थोडंसं वाटत आहे एकदा मुदतवाढ अजून एक वेळ मिळू शकते, कारण यांनी फक्त आता 2 दिवसाचीच मुदतवाढ दिलेली आहे आणि फोटोकॉपीचा रिझल्ट देखील येणं बाकी आहे, त्यामुळं असं वाटत आहे की अजून एकदा मुदतवाढ होऊ शकते, तोपर्यंत आपल्याला वेट करणं गरजेचं आहे. पण शासनाचा निर्णय येईपर्यंत आपण कुठलंही या ठिकाणी अगोदर गृहीत धरू शकत नाही. म्हणून तुमच्याकडे आता जे डॉक्युमेंट असतील किंवा ज्यांचा फॉर्म भरायचा, कन्फर्म करायचा, व्हेरीफाय करायचा राहिला असेल, जे डॉक्युमेंट आहे त्यामध्ये व्हेरीफाय करा. तुमचे कास्ट कॅटेगरीचे डॉक्युमेंट नसतील, ओपनमध्ये फॉर्म भरून व्हेरीफाय करून घ्या. ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये तुमचे जर ते डॉक्युमेंट आले तर तेव्हा तुम्ही तुमचा फॉर्म हा तुमच्या कॅटेगरीमध्ये पुन्हा कन्वर्ट करू शकता. तर हे महत्त्वाचं अपडेट आहे. तुमचे काही डॉक्युमेंट पेंडिंग असतील तरी देखील तुम्ही आत्ता जे डॉक्युमेंट अवेलेबल असतील त्या बेसिसवरती फॉर्म भरून व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. धन्यवाद. Thank you.